नविन मोंढ्यात जबरी चोरी करणाऱ्या एका आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात, दुचाकीसह 50,000 रुपये रोख जप्त. दिनांक 31/8/2024 रोजी नविन मोंढा जालना येथील मोहन एजन्सीजमध्ये रात्री 10:15 वाजेच्या सुमारास अज्ञात इसमांनी दरोडा टाकून रोख रक्कम 9,50,000 रुपये, सिगारेटचे पाकिटे, CCTV, DVR, mobile phone चोरी केला व पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये पळून गेले होते. त्यावरून पोलीस ठाणे चंदनझिरा इथं आशिष राजेंद्र अगरवाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचे स्वरूप पाहता पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथील पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे यांनी माननीय पोलीस अधीक्षक अजय बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र तपास पथके तयार करून गुन्ह्याचा तांत्रिक तपास केला असता सदरचा गुन्हा इसम नामे शेख आरेफ शेख साबेर, राहणार शेरसवार कॉलनी, तोतला पेट्रोल पंपाजवळ, भोकरदन नाका, जालना यानं त्याच्या साथीदार त्यांच्यासह केला असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यानं पोलिसांकडे कबुली दिली की त्यानं व त्याचे 6 साथीदार यांच्यासोबत मिळून केलाय. सदर इसमास अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिक तपास केला असता आरेफ शेख याच्याकडून दरोड्यातील एकूण रकमेपैकी रोख रक्कम 50,000 रुपये व त्यानं गुन्हा करताना वापरलेली 20,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक शुक्रवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास चंदनझिरा पोलिसांनी प्रेस नोटद्वारे दिली. तसेच पोलीस ठाणे सदर बाजार हद्दीमधील निखिल सारडा यांच्या घरी देखील मी व माझे इतर 3 साथीदार यांनी जबरी चोरी करून सुमारे 9,60,000 रुपये किमतीचे दागिने व मोबाईल फोन चोरी केले असल्याची कबुली देखील शेख आरेफ शेख साबेर यांनी दिली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Vitthal Shinde, Sachin Sana, police head constable Rinku Deshmukh, Ashok Jadhav, Sai Pawar, police Naik Rajendra Pawar, Abhijit Waykos, police constable Navnath Patil, Sagar Khaire यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे हे करत असून फरार आरोपींचा शोध कसोशीनं सुरू आहे.